नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. गणपती बाप्पाचं घरात आगमन झालेलं असतं आणि सोबत वकील साहेबांची देखील एंट्री झालेली आहे. तर वकिलांना घरात बघून आता पार्थ आणि काव्या खूपच घाबरतात. तर मानिनी आई विचारू लागते की यांना मी ओळखलं नाही. तर त्या वकील साहेब बोलू लागतात की मी यांना माझा परिचय देऊ का? त्यावर पार्थ म्हणतात की नाही, हे माझे क्लायंट आहेत. त्यावेळेस पार्थ ठरवतो की आता घरात आनंदाचं वातावरण आहे, त्यामुळे कोणालाही सत्य सांगायला नको. वेळ आली की आपण सगळ्यांना सत्य सांगणारच आहोत. पार्थ आता वकिलांना रूममध्ये घेऊन जातो. त्यानंतर आता वकील साहेब सांगू लागतात की आम्ही तुम्हाला वेगळं राहायला सांगितलं होतं, पण तुम्ही तर दोघी एकत्र राहताय आणि जेवढं मला दिसतंय तुम्ही आनंदातसुद्धा आहात, मग तुम्हाला डिवोर्सची काय गरज आहे? मी ते पेपर्स घेऊनच आले आहे, जर तुम्हाला डिवोर्स नको असेल तर तसं मला सांगा. तर आता काव्या डोरच्या बाहेर उभं राहून हे सगळं काही ऐकत असते. तर पार्थ आता वकिलांना म्हणतो की डिवोर्स तर मला हवाच आहे. तो विचार करू लागतो की काव्याने अजूनही मला याबद्दल काही सांगितलं नाही आहे, म्हणजेच त्यांना माझ्यासोबत राहायचं नाही आहे. तर आता काव्याचा मोठा गैरसमज होतो की पार्थला डिवोर्स हवा आहे. तर पार्थ विचार करत असतो की जोपर्यंत काव्य मला स्वतःहून सांगणार नाही की डिवोर्स नको आहे तोपर्यंत मी माघार घेणार नाही. तर काव्याही ठरवते की आता मलाच पुढाकार घेऊन हे घटस्फोटाचं प्रकरण कायमचं बंद करावं लागेल.